कोथळीत अकरा वर्षाच्या मुलीनं साडेचार वर्षाच्या चिमुकल्याला संपवलं धक्कादायक घटना खेळण्यावरून भांडणं होणं आणि रुसवे खेळण्याच्या रागातून अकरा वर्षाच्या मुलीनं साडेचार वर्षाच्या मुलाला नदीत ढकलून दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय ही घटना कोल्हापुरातील शिरोळ तालुक्यातील कोथळी इथे घडली चार वर्षाच्या मल्लिकार्जुन सिदिया पतंगी या बालकाचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला शुक्रवारपासून बेपत्ता असलेल्या मल्लिकार्जुन याचा कृष्णा नदीत शनिवारी मृतदेह सापडला पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे हा संपूर्ण प्रकार उघडकीस आणला आहे या प्रकरणी जयसिंगपूर पोलिसांनी अल्पवयीन मुलीची चौकशी केली असून तिला बाल न्यायालयात हजर करण्यात येणार आहे कोथळी येथील नेमगोंडा पाटील यांच्या वीट काम करणाऱ्या लक्ष्मी पतंगी यांचा मुलगा मल्लिकार्जुन पतंगी हा शुक्रवारी दुपारी तीन वाजल्यापासून बेपत्ता होता रात्री उशिरा जयसिंगपूर पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दाखल केली जयसिंगपूर पोलिसांनी तपास सुरू केला दरम्यान शनिवारी दिवसभर पोलीस घटनास्थळी दिवस होते भट्टीजवळ असणाऱ्या सीसीटीव्हीची मदत घेतली अकरा वर्षीय मुलीने मल्लिकार्जुनला कृष्णा नदीच्या पात्राकडे घेऊन जात असल्याचे यामध्ये दिसलं आणि पोलिसांचा संशय तिच्यावर गेला जयसिंगपूर पोलिसांनी कृष्णा नदीच्या पात्रात केल्यानंतर बेपत्ता असलेल्या साडेचार वर्षाच्या मृतदेह शनिवारी सापडला मृत मल्लिकार्जुन आणि अकरा वर्षीय मुलीचे खेळण्याच्या कारणातून वाद होत होते हा राग मनात ठेवून या अकरा वर्षीय मुलीने शुक्रवारी मल्लिकार्जुनला कृष्णा नदीच्या पात्रात ढकलून जीव घेतल्याचं सत्य समोर आलं दरम्यान शनिवारी रात्री उशिरा शिरोळ येथे ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला त्यानंतर मूळ गावी अंत्यसंस्कार करण्यात आले हिरकणी न्यूज पश्चिम महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी मल्लिकार्जुन व्यंकची चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेल वर प्रेस करा नोटिफिकेशन्स मिळवा